प्रत्येक सहाय्यक आयुक्त आयुक्त म्हणून बसलाय आणि सगळ्या सामान्य नागरिकांना फाट्यावर मारून फिरतात आहे, त्यांच्या बापाचं राज्य, असा तो विषय आहे.
नमस्कार मित्रांनो, मी संतोष शर्मा आणि अ, विषय आपला वसई विरारचाच आहे आणि वसई विरार महानगरपालिकामध्ये अ, जेवढे अधिकारी आहेत त्या अधिकारी किंवा अ, सहाय्यक आयुक्त बोला किंवा इंजिनियर बोला, कुठलेही अधिकारी आहेत ते अ, लोकांचे फोन उचलत नाही. कारण हेच आहे की महानगरपालिकेने त्यांना मोबाईल नंबर प्रोव्हाइड केलेला नाही आहे आणि जे मोबाईल नंबर त्यांच्याकडे आहे ते त्यांचा पर्सनल आहे. त्यासाठी आपण अ, त्यांच्यावर किंवा लोक त्यांना कॉल करतात आणि ते कॉल रिसीव्ह करत नाही, कारण त्यांची मनमर्जी चालते. तर ह्याच विषयावर आपण अ, आज चर्चा करणार आहेत the human right फाउंडेशनचे अ, संस्थापक अध्यक्ष नरेंद्र बाईत यांच्याशी. अ, सर, अ, प्रत्येक जे शासकीय कार्यालय असतो, अ, जसं बृहन्मुंबई महानगरपालिका आहे, न्यू मुंबई आहे, मीरा भाईंदर आहे, अशा अनेक अ, महानगरपालिकामध्ये जे कार्यरत अधिकारी असतात त्यांना अ, नंबर, मोबाईल नंबर हे अ, सगळे दिला जातो. तर अशा अ, प्रकारेमध्ये अ, वसई विरार महानगरपालिकेच्या एकही अधिकाऱ्यांना अ, मोबाईल नंबर किंवा मोबाईल प्रोव्हाइड करण्यात आलेला नाहीये, त्याच्यावर काय म्हणणं आहे?
वसई विरार महानगरपालिकेमध्ये जे शासकीय अधिकारी म्हणजे आयुक्तांचा तर विषय नाही, आयुक्त उचलतात फोन, रिप्लाय पण देतात, पण अतिरिक्त आयुक्त असतील, त्याच्यानंतर मग उपायुक्त असतील, त्याच्यानंतर सहाय्यक आयुक्त असतील, या पदावरील जे काही पदाधिकारी आहेत महानगरपालिकेचे, त्याच्यामध्ये काही प्रमाणात असं बोलू की काही उपायुक्त उचलतात, पण सगळेच नाही असं नाही. पण सहाय्यक आयुक्त जे आहेत, सहाय्यक आयुक्त हे प्रामुख्याने मी नेहमी पाहिले की ते आपला मोबाईल उचलतच नाही, आपण किती पण फोन केला तरी. तर आता तो पर्सनल त्यांचा मोबाईल आहे, तर त्यांची इच्छा उचलणार की नाही उचलणार हा हा प्रश्न येतो. म्हणून मी खास करून आयुक्तांना ह्या या व्हिडिओद्वारे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी जे शासकीय हे अधिकारी आहेत, प्रत्येक शासकीय अधिकारी सर्वांना एक शा त्यांच्याकडून म्हणजे नगरपालिकेच्या कोट्यातून म्हणा किंवा काय, तर प्रत्येकाला मोबाईल त्यांनी प्रोव्हाइड करायला पाहिजे. पण ते प्रोव्हाइड केल्यानंतर अट एकच राहणार आहे की प्रत्येक नागरिकाचा फोन त्यांनी उचलायला पाहिजे आणि त्याची काय तक्रार आहे, कारण प्रत्येकाला पॉसिबल नसतं की तो त्या तिथपर्यंत पोहोचेल, त्यांच्याशी भेटेल, बोलेल, कारण खूप काही अडचणी येतात त्याच्यामध्ये. कधी अधिकारी जागेवर नसतो, कधी अधिकारी मिटिंगला गेलेला असतो, खूप काही आहेत, त्याच्यामुळे सामान्य माणूस हैराण होतो आणि सामान्य माणूस हैराण होऊ नये म्हणून मी वसई विरार महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती करेन की या हे जे अधिकारी आहेत तुमचे, त्या प्रत्येकाला शासनातर्फे मोबाईल देण्यात यावा. जसं पोलीस स्टेशनला आहे, पोलीस स्टेशनला जेव्हा आपण फोन करतो तेव्हा तो ताबडतोब अंमलदार जो दिलेला आहे नंबर तर त्यांना मोबाईल नंबर ते दिलेलेच आहेत, तर ते ताबडतोब उचलतात फोन. तसेच सेम फोन या सहाय्यक आयुक्तांनी उचलायला पाहिजे. चहापेक्षा किटली गरम आहे ना, तसा सध्या प्रताप चालू आहे महानगरपालिकेमध्ये. त्याच्यामुळे प्रत्येक सहाय्यक आयुक्त आयुक्त म्हणून बसला आहे आणि सगळ्या <laughs> सामान्य नागरिकांना फाट्यावर मारून फिरतात आहे, त्यांच्या बापाचं राज्य असा तो विषय आहे. आयुक्तांनी त्यांचे कान पिळायला पाहिजे आणि प्रत्येकाला मोबाईल दिला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, बाबा रे गरिबांनी जे काही सामान्य नागरिक आहेत ते तक्रार करतील किंवा काही विषयाच्या हिशोबाने तुम्हाला फोन करतील तर सौजन्याने बोला आणि फोन उचला. हाच संदेश मी या तुमच्याद्वारे सहाय्यक आपल्या आयुक्त महा वसई विरार महानगरपालिकेच्या आयुक्तांना देऊ इच्छितो. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण अ, बघत होतो नरेंद्र बाईत यांना. अ, तर विषय आपला एकच होता, वसई विरार महानगरपालिकेचे जे अधिकारी आहे त्यांना अ, मोबाईल नंबर व मोबाईल प्रोव्हाइड करायला पाहिजे, जेणेकरून जे सामान्य नागरिक आहे ते सामान्य नागरिकला जी सुविधा पाहिजे, जी सुविधा पोचली पाहिजे ती सुविधा अ, त्यांना पोचेल. आणि अ, जसे की नरेंद्र बाईत हे सांगत होते की प्रत्येक नागरिकाला अ, शक्य नाही की तो अ, त्या ठिकाणी जाऊन त्यांची समस्या आहे ते अ, म्हणजे सोडवू शकतो. तर त्यासाठी अ, मोबाईल जे आहे, भ्रमणध्वनी आहे, ते सगळे बनवले गेलेले आहेत. तर त्या माध्यमातून लोक त्यांना संपर्क करतील आणि संपर्क करून त्यांची जे प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवता येईल, असे आपण अ, जे आहे की नरेंद्र बाईत यांचा अ, आयुक्त अनिल पवार यांना विनंती आहे. मी संतोष शर्मा, जय हिंद, जय महाराष्ट्र.